श्री स्वामी समर्थ. बाळा, तू स्वतःला जेवढे ओळखत नाहीस ना, तेवढे मी तुला ओळखतो. तुझ्यासाठी जे योग्य आहे तेच आम्ही तुला देणार. तुझी इच्छा पूर्ण होणारच यावर विश्वास ठेव आणि माझ्यावर निशंक सोपव. आणि तू तुझे कर्म करत राहा, त्याचे फल तुला नक्कीच मिळणार. बाळा, तू जर खरंच स्वामींचा भक्त असशील तर फॉलो करून लिही श्री स्वामी समर्थ. तुमच्या मनात जे चालले आहे ते प्रत्यक्षात येणार आहे, ही स्वामींची इच्छा आहे, म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला आहे. आता आपण गुरुचरित्रातील पहिल्या अध्यायाला सुरुवात करूया. अध्याय पहिला, मंगलाचरण. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्रीपाद श्रीवल्लभ दत्तात्रेय नमः. हे ओंकार स्वरूप गणेशा, विघ्नहर्त्या, पार्वतीसुता गजानना, तुला माझा नमस्कार असो. तू लंबोदर, एकदंत, शूर्पकर्ण इत्यादी नावाने प्रसिद्ध आहेस. तुझ्या हलणाऱ्या कानांपासून जो वारा निर्माण होतो त्या वाऱ्याने तुझ्या साऱ्या भक्तांची संकटे दूर होतात. म्हणून तुला विघ्नांतक, विघ्नहर्ता असे म्हणतात. तप्त सुवर्णाप्रमाणे असलेले तुझे मुख शोभून दिसते. उगवत्या सूर्याप्रमाणे असलेले त्याचे तेज सर्वत्र पसरते. संकटरूपी अरण्ये तोडून टाकण्यासाठी तू हातात परशु धारण केला आहेस. तू नागबंध म्हणजे सर्पाचा कमरपट्टा आणि सर्पाचे यज्ञोपवीत धारण केले आहेस. हे चतुर्भुज विशाल नेत्र विनायका, तू या विश्वाची सर्व संकटे नाहीशी करून त्यांचा सांभाळ करतोस. जे लोक तुझे चिंतन नामस्मरण करतात त्यांना कोणत्याही संकटाची बाधा होत नाही. त्यांचे सर्व मनोरथ तत्काळ सिद्धीला जातात. कोणत्याही मंगल कार्याच्या आरंभी सर्वप्रथम तुला वंदन केले जाते. हे लंबोदर गणेशा, तूच चौदा विद्यांचा म्हणजे चार वेद, सहा वेदांगे, पुराणे, मीमांसा, न्यायशास्त्र व धर्मशास्त्र यांचा स्वामी आहेस. तूच वेद, शास्त्रे, पुराणे यांचे लेखन केले आहेस. म्हणून तर ब्रह्मदेवादी सर्व देव तुझे स्तवन करतात. हे गणेशा, अजिंक्य, अवध्य अशा त्रिपुरासुराचा वध करण्यापूर्वी भगवान शंकराने तुझेच स्तवन केले होते. हरिब्रह्मादी देव कार्यारंभी तुलाच वंदन करतात. तुझ्या कृपेने त्यांना इच्छित गोष्टी प्राप्त होतात. हे कृपानिधी गणनायका, हे मूषकवाहना, ओंकार स्वरूप दुःखहर्त्या विनायका, मला बुद्धी दे. जे लोक तुला वंदन करतात त्यांची कार्ये सिद्धीला जातात. हे गणेशा, तू कृपासागर आहेस. तू सर्वांचा आधार आहेस. हे गजानना, माझे मनोरथ सिद्धीला जावेत म्हणून मी तुला साष्टांग नमस्कार घालतो. मला ज्ञान दे, बुद्धी दे. हे गणेशा, तू शरण आलेल्यांना वर देणारा आहेस. मी अज्ञानी आहे म्हणून तुझ्या चरणी आलो आहे. गुरुचरित्र ऐकावे अशी इच्छा आहे. तुझी माझ्यावर पूर्ण कृपा दृष्टी असावी व मी हाती घेतलेला ग्रंथ सिद्धीला जावा अशी माझी तुला प्रार्थना आहे.
आता मी विद्यादेवता सरस्वतीला वंदन करते. तिच्या हाती वीणा आणि पुस्तक असून ती हंसावर आरूढ झाली आहे. तिला वंदन केले असता ज्ञानप्राप्ती होते. हे सरस्वती माते, मी तुला वंदन करते. वेदशास्त्र पुराणे तुझ्याच वाणीने प्रकट झाली आहेत. माते, मला चांगली बुद्धी दे. श्री नृसिंह सरस्वती हे माझे गुरु आहेत. त्यांच्या नावात तुझे नाव असल्याने तू मला आदरणीय वंदनीय आहेस. हे जग कलसूत्री बाहुलीप्रमाणे तुझ्याच प्रेरणेने असते. म्हणून तू मला हे ग्रंथ ऐकण्यासाठी प्रेरणा दे. मला स्फूर्ती दे. मला विद्यादान दे. आता मी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांना वंदन करते आणि विद्यादान मागते. भगवान विष्णू हा विश्वाचा नायक आहे. तो लक्ष्मीसह क्षीरसागरात वास्तव्य करतो. शंख, चक्र, गदा, पद्मधारी त्या नरहरी विष्णूने गळ्यात वैजयंतीमाला धारण केली आहे. पीतांबरधारी तो विष्णू शरणागतांना इच्छित वस्तू देतो. तो मोठा कृपालू, दयालू आहे. आता मी पंचमुख, गंगाधर अशा शंकराला वंदन करते. साक्षात जगन्माता पार्वती त्यांची पत्नी आहे. तोच या जगाचा संहार करतो. म्हणून त्याला स्मशानवासी म्हणतात. व्याघ्रचर्म परिधान केलेल्या, सर्वांगावर सर्प धारण केलेल्या त्या शंकराला मी वंदन करते. ज्याच्या मुखातून वेद निर्माण झाले त्या सृष्टिकर्त्या ब्रह्मदेवाला मी वंदन करते. सर्व देव, यज्ञ, गंधर्व, किन्नर, सिद्धसाध्य सर्व ऋषीमुनी, व्यास, वाल्मिकी इत्यादी सर्वांना मी नमस्कार करते. अशा प्रकारे सर्वांना विनंती करून मी माझ्या आईवडिलांना, पूर्वजांना नमस्कार करते. ज्याला पुत्रपौत्राची इच्छा असेल त्याने या चरित्राचे नित्य श्रवणपठण करावे. जो या चरित्राचे श्रवणपठण करील त्याच्या घरी लक्ष्मी नित्य वास्तव्य करील. त्याला सर्व प्रकारचे ऐश्वर्य प्राप्त होतील. श्री गुरुकृपेने त्याला रोगाची बाधा होणार नाही. पूर्ण श्रद्धेने या चरित्राचे सात दिवस पारायण केले असता सर्व प्रकारची बंधने नष्ट होतील. अशी ही परम पुण्यदायक कथा मी सांगत आहे. श्रोते हो, मी सांगते यावर पूर्ण श्रद्धा ठेवा. आम्ही स्वतः या गोष्टीचा अनुभव घेतला आहे. आपणही एकाग्र चित्ताने हे चरित्र श्रवण करून अनुभव घ्या. मी एक सामान्य मनुष्य म्हणून माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू नका. भोजन केल्यानंतर पोट भरल्याचा तृप्तीचा ढेकर येतो, त्याचप्रमाणे हे मी स्वानुभवातून बोलत आहे. ऊस दिसावयास काला व वाकडा असला तरी त्यातून अमृतासारखा गोड रस मिळतो. कावळ्याच्या विष्ठेतून बीजाचा प्रसार होतो व त्यातून पिंपळ उगवतो, हे लक्षात घ्या. श्री गुरुचरित्र प्रत्यक्ष कामधेनूच आहे. त्याचे श्रवण केले असता मनुष्याला परमज्ञानाची प्राप्ती होते. म्हणून श्रोते हो, आपण लक्षपूर्वक ऐका.
श्रीगुरू नृसिंह सरस्वती गाणगापूर क्षेत्री असताना त्या क्षेत्राची कीर्ती सर्वदूर पसरली. त्या क्षेत्री श्रीगुरूंचे कायमचे वास्तव्य असल्याने असंख्य लोक गंगापूर तीर्थयात्रेला सतत जात असत. तेथे जाऊन श्रीगुरूंची आराधना केली असता मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. चारी पुरुषार्थाची प्राप्ती होते. अनेकांनी हा अनुभव घेतला आहे. नामधारक एक भक्त सदैव श्रीगुरूंचे चिंतन करीत असतो. एकदा त्याला श्रीगुरुदर्शनाची तीव्र ओढ लागली म्हणून तो तहानभूक विसरून गाणगापुराकडे निघाला. आता एकतर श्रीगुरूंचे दर्शन तरी घेईन नाहीतर या नश्वर देहाचा त्याग करीन असा निर्धार करून तो श्रीगुरूंचे स्मरण करीत जात होता. तो मनात श्रीगुरूंना आळवीत होता. अहो गुरुदेव, लोखंडाला परिस्पर्श होताच त्याचे सुवर्ण होते असे म्हणतात. आपले नाम परीस आहे. ते माझ्या हृदयात सदैव आहे. असे असता मला इथे दुःख का बरे भोगावे लागते? परिस्पर्शाने जर लोखंडाचे सोने झाले नाही तर दोष कोणाचा? हे लक्षात घेऊन माझ्यावर कृपा करा. अहो गुरुदेव, आपण कृपावंत आहात, परमदयालू आहात. सर्वांच्यावर आपण कृपा करता. मग माझ्याबद्दल आपणास दया का बरे येत नाही? आपण मला दर्शन दिले नाहीत तर मी कोठे कोणाकडे जाऊ? अशा प्रकारे अत्यंत व्याकुल झालेला तो नामधारक पुन्हा पुन्हा श्रीगुरूंची आळवणी करीत होता. अहो गुरुदेव, कलियुगात श्रीगुरू हेच आहेत. ते कृपासिंधू आहेत. भक्तांचे कृपासिंधू, भक्तांचे रक्षणकर्ते आहेत. ते नृसिंह सरस्वती या नावाने विख्यात होतील. ते आपल्या भक्तांचे रक्षण करतील असे वेदवचन आहे. आपण ती वेदवाणी खरी करून दाखवा. हे दयासागरा, मला भावभक्ती माहीत नाही. माझे मन स्थिर नाही. तुम्ही कृपासागर आहात. माझ्यावर कृपा करा. आई आपल्या बालाला कधी दूर ठेवते का? तुम्ही तर माझे माता, पिता, सखा, बंधू आहात. परंपरेने तुम्हीच आमची कुलदेवता आहात. माझ्या वंशात परंपरेने आपली भक्ती चालली आहे. म्हणून मी सुद्धा तुमचेच भजन पूजन करीत आहे. हे नरहरी, माझे दैन्य दारिद्र्य दूर करा. तुम्हीच अखिल विश्वाचे पालनपोषणकर्ते. सर्व देवांचे तुम्हीच दाट आहात. मग तुमच्याशिवाय दुसऱ्या कुणाकडे काय मागणार? तुम्ही सर्वज्ञ आहात असे पुराणे सांगतात. मग माझ्या मनातील दुःख तुम्हाला समजत नाही का? बालाला काय हवे आहे हे त्याच्या आईला लगेच समजते. मग मला काय हवे आहे हे तुम्हाला समजत नसेल का? घ्यावे तेव्हा द्यावे असे जर तुमचे मत असेल तर मला सांगा, दैत्य बलीने संपूर्ण पृथ्वी तुम्हाला दिली. त्याला तुम्ही पाताळलोकात पाठविले. तुम्ही श्री राम अवतारात विभीषणाला लंकेचे राज्य दिले. त्याने तुम्हाला काय दिले? ध्रुवाला तुम्ही अढळ पद दिलेत. त्याने तुम्हाला काय दिले? परशुरामाने सर्व पृथ्वी निःशस्त्र करून ब्राह्मणांना दिलीत. त्यांनी तुम्हाला काय दिले?
केवळ तुम्हीच या जगाचे पालनपोषण करणारे आहात. मी एक सामान्य मशक तुम्हाला काय देणार? अहो आहात साक्षात महालक्ष्मी तुमच्या घरी रात्रंदिन पाणी भरत आहे. असे असताना तुम्ही माझ्याकडे काय मागता आणि मी तरी काय देणार? लहान बालाला दूध पाजणारी आई त्याच्याकडे काय मागते? काहीच नाही. आधी घेऊन मग देणाऱ्याला दाता असे कसे म्हणता येईल? सामान्य मनुष्य अगोदर काहीतरी सेवा घेतो व मग त्याचा मोबदला देतो. याला दातृत्व म्हणत नाहीत. मेघ जलवृष्टी करून तळी विहिरी पाण्याने भरतो, पण तो त्याच्याबद्दल काहीच मागत नाही, कुणाचीही सेवा घेत नाही. आता सेवेबद्दल बोलायचे तर आमच्या पूर्वजांनी तुमची मनोभावे सेवा केली. म्हणजे आमचे वडिलोपार्जित सेवारूपी धन तुमच्याकडे आहे. त्या बदल्यात तुम्ही माझा सांभाळ करा. तुम्ही असे केले नाही तर मीही हे सर्व संतांना सांगून तुमच्याकडून इष्ट ते जिंकून घेईन. खरे तर तुम्हाला काहीच कठीण नाही. मग माझ्याविषयी असे कठोर का वागता? मी तुमचा दासानुदास आहे. प्रल्हादासारख्या दैत्याचे तुम्ही कैवारी झालात, मग तुम्हाला माझी दया येत नाही का? मी असा कोणता अपराध केला म्हणून तुम्ही माझ्याशी बोलत नाही? आई रागावली तर बालक पित्याकडे जातो, पण पिता रागावला तर तो आईच्या कुशीत शिरतो. अहो गुरुदेव, तुम्हीच माझे आई वडील आहात, मग मी कोणाकडे जाऊ? तुम्ही अनाथ रक्षक आहात, म्हणून तुम्हीच माझे रक्षण करा. माझ्या बोलण्याने पाशालाही पाझर फुटेल, मग माझ्याविषयी तुम्हाला करुणा का येत नाही? त्या नामधारक शिष्याने अशी परोपरीने विनवणी केली असता कृपाळू गुरुनाथ त्याच्याकडे धावत आले. श्रीगुरू येताच त्या नामधारकाने त्यांच्या चरणांवर मस्तक ठेवले. त्याचे मन शांत झाले. त्याने आपल्या मोकळ्या केसांनी त्यांच्या चरणावरील धूळ झाडली. डोळ्यातील आनंदाश्रूंनी त्यांच्या चरणांना स्नान घातले. त्यांची आपल्या हृदयमंदिरात स्थापना करून यथाविधी पूजा केली. त्याच्या हृदयात श्रीगुरू स्थिर झाले. अशा प्रकारे श्रीगुरू आपल्या भक्तांच्या हृदयात वास्तव्य करतात. अशा रीतीने श्री गुरुचरित्र मंगलाचरण नावाचा अध्याय पहिला समाप्त. पुढील अध्याय लवकरच येईल. श्री गुरुचरित्र वाचा किंवा ऐका, खरंच आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ. श्री वटवृक्षाचे महत्त्व. श्री दत्तात्रयांचे चौथे अवतार म्हणून गणले गेलेले श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज यांच्या एकूण प्रकट ऐतिहासिक कालापैकी बावीस वर्ष त्यांचे वास्तव्य श्री वटवृक्षाच्या छायेत झाले होते. ब्रह्मा, विष्णू, महेश अशा त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्तावतारातील ते कलियुग अवतारी ब्रह्मस्वरूप सद्गुरू म्हणवले गेले. याच वटवृक्षाखाली त्यांनी आपला देह निजानंदी विलीन करून त्यांनी ऐतिहासिक अवताराची समाप्ती केली.
दत्तनगर मूल पुरुष, वडाचे झाड विशेष सत्य, तेच आमुचा वास, मनी संशयास न आणावे, असा उल्लेख चरित्रकारांनी केला आहे. अवतार समाप्तीनंतरही त्यांनी भक्तांना दर्शन देऊन, चमत्कार घडवून, आदेश देऊन, कृपा करून भक्तिमार्गास लावले आहे. श्री स्वामी समर्थ. आपल्या सामर्थ्याची ओळख करून घ्यायची असेल तर अक्कलकोटला जा. अडचणीत असाल तर गाणगापूरला जा. नवनिर्मितीचा ध्यास असेल तर गुरुपीठला जा. आपल्या दूरदृष्टीचे मोजमाप करायचे असेल तर पिठापूर भेट द्या. कायदा व परिस्थिती आपल्या विरोधात असेल तर दिंडोरीला भेट द्या. संपूर्ण आत्मविश्वासच गमावला असेल तर फक्त एकदाच गुरुमाऊलींना भेटा. श्री स्वामी समर्थ. जेव्हा आपण स्वामींना तळमळीची प्रार्थना करतो त्याच क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात आणि त्यांच्या दिव्य नियोजनानुसार सारे ब्रह्मांड कामाला लागते. मग जे जे घडते आहे ती स्वामी इच्छा म्हणून स्वीकार करायचे आहे. आपली टीका करणारा असेल वा स्तुती करणारा, त्या प्रत्येक व्यक्तीला स्वामींनीच पाठवले आहे म्हणून धन्यवाद द्यायचे आहे. त्याच्याद्वारे जे शिकवले जात आहे ते शिकायचे आहे आणि स्वामी संकेतांप्रमाणे आपले कर्म करत राहायचे आहे. बघा, यश निश्चित आहे. कोणत्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळत असेल तर श्री स्वामींचे नाव घेऊन स्वतःशीच संवाद साधा. मला माहीत आहे की माझ्या श्री स्वामींनी माझ्यासाठी योग्य असेल ती योजना तयार केली आहे. मी श्री स्वामींकडे प्रार्थना करतो की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सुदबुद्धी द्या. योग्य वेळेची वाट बघण्यासाठी सहनशीलता द्या. त्याआधी शेवटी योग्य वेळ समजण्यासाठी ज्ञान द्या. श्री स्वामींची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवा. श्री स्वामी सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव नक्कीच होईल. स्वामी समर्थ आपल्या एका चरित्रात असे म्हणतात की, तू उपवास कर किंवा नको करूस, मर्जी तुझी. जिभेवर ताबा नाही जमला तरी चालेल, पण तुझ्या मोहांवर मात्र विजय मिळव. बघ तुला जमतं का? तू मठात रोज जा किंवा नको जाऊस, तुझी इच्छा. तिथे नमस्कार केला नाहीस तरी चालेल. पण तुझ्या अहंकारावर मात्र मात कर. बघ तुला जमतं का? तू सोवळं ओवळं मान किंवा नको मानूस, ते सर्व मानलं नाहीस तरी चालेल, पण तुझे आचार मात्र ठेव पवित्र. बघ तुला जमतं का? तू अकरा माळ जप, स्वामीचरित्र, गुरुचरित्र वाच किंवा नको वाचूस, निवड तुझी, त्यासाठी वेळ नसला तरी चालेल, पण आपल्या माणसांची मनं जरूर वाच. बघ तुला जमतं का? तू स्वामी दरबारात सेवेला ये किंवा नको येऊस, आवड तुझी, त्यासाठी सवड नसली तरी चालेल, पण सेवेत असलेल्या भक्तांमध्ये स्वामी पाहायला नक्की शिक. बघ तुला जमतं का? नको शोधू तू मला स्वामी दरबारी, मी तुझ्या शेजारीच आहे. शोधून बघ मी तुला दिसतोय का?